पाण्यात वाढ आहे. रात्रीपासून 3 फूट पाणी वाढले.
पाणी पाहिजे.
नाही ना, ते तिकडून आलाय राव पाईप.
काय होय, तिकडून आलं.
अरे खरं म्हणतो तर.
असू दे राव ज्याचा.
मोटर सारखी मागे.
उजनीच्या व वीर धरणाच्या पाण्यामुळे, चंद्रभागेत सोडलेल्या पाण्यामुळे शेतकऱ्यांच्या अनेक पिकामध्ये शेतात पाणी शिरलं आहे, वस्तीत पाणी शिरलं आहे. वाटा सगळ्या बंद झाल्या आहेत नदीकाठच्या. शासनाने, मायबाप सरकारने तातडीत पंचनामे करून ह्या गोरगरीब नागरिक शेतकरी यांना आर्थिक मदत जाहीर करावी व तात्काळ त्यांच्या खात्यामध्ये मदत सोडावी. कांदा पीक असेल, ऊस पीक असेल, इतर पालेभाज्या, मिरची पिकांचे नुकसान झालं आहे.
हे शेतकऱ्यांच्या ऊसात कांदा काय भाजीपाला जी काय आहे त्यांच्या ऊसात पाणी लई नुकसान झालेले आहे. त्याबद्दल सरकारने काय असेल त्याच्यावर थोडी काय मदत द्यावी.
उजनी व वीर धरणातून आलेल्या महापुरामुळे पुळूज गावातील व पंच नदीकाठच्या भागातील घरामध्ये पाणी शिरलं आहे. अचानक वाढलेल्या पाण्यामुळे प्रत्येकाच्या नदीकाठच्या शेतामध्ये पाणी शिरलं आहे. तिथली कांद्याची पीक, इतर भाजीपाला या पिकांमध्ये पाणी शिरलं आहे. त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. गुरांना चारा उपलब्ध नाही, त्यांना खायला अन्न नाही, कारण त्यांचं कुटुंबातील प्रत्येक वस्तू भिजलेल्या आहेत.
नवीन केलेले ऊस लागवड यांचं मोठं नुकसान आहे. इतर भाजीपाला पीक तरी शासनाने, मायबाप सरकारने तातडीची मदत घोषित करावी. पाण्यात वाढ होत आहे. अनेकाच्या मोटरा पाण्याखाली, विद्युत बोर्ड यांच्या आतून आत नुकसान झालं आहे. तरी तलाठी, सर्कल, ग्रामसेवक, शासनाच्या सर्व कर्मचाऱ्यांनी तात्काळ यांना पंचनामे करून निधी त्यांच्या खात्यावर पाठवण्यात द्यावा.